या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
सोलापूर महानगरपालिकेनं बीफवर जे बीफचा प्रस्ताव आणला होता त्यावर आमदार देवेंद्र कोठे यांनी विरोध दर्शविला आणि तात्काळमध्ये ते रद्द करण्यात आला. त्यांचे पहिला मी अभिनंदन व आभार मानतो की त्यांनी सर्व हिंदूंच्या भावनेची कदर केली. पण एक कुठला तरी एक दीडशाना नगरसेवक MIMचा धूळखात पडलेला, त्याला कुठेही किंमत नाही. काल त्याने आज त्यांनी परत त्याच्यावर प्रतिक्रिया दिली, अरे माणसा की सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठेही कत्तलखाना नाही आहे. म्हशी कापडाला सुद्धा एकच कत्तलखाना आणि तो मालसुद्धा बाहेर एक्सपोर्ट होतो. मग सोलापूरमध्ये म्हशीचा कत्तलखाना आहे कुठं की जिथं म्हशीला कापता येतं आणि जिथं म्हशींना डॉक्टर सर्टिफिकेट देतात की इथं कत्तल करा म्हणून, कुठेसुद्धा नाही. जेवढे बी बीफ दुकान आहेत सोलापुरातले सगळे अवैधपणाने चालू राहतात. कोणत्याही डॉक्टर सर्टिफिकेट विना किंवा कुठल्याही वैद्य कत्तलखान्यामध्ये ते कापलं जात नाही. त्यासाठी हे बीफ अवैधच राहणार आणि आम्ही ते होऊच देणार नाही. सोलापुरात एकसुद्धा आम्ही बीफ दुकान चालू देणार नाही. राहिला तो तू 100 वेळा म्हणला की मुस्लिम पाचशापेठ, मुस्लिम पाचशापेठ हे नाहीच आहे, ती हिंदू पाचशापेठ आहे. मुळात तिथे हिंदूंची संख्या होती, आता तुम्ही कुठंतरी मुस्लिम संख्या म्हणून मुस्लिम पाचशापेठ लावता, मग तुम्ही हिंदू मुस्लिम करत नाही का? मग कशाला तुला मुस्लिम पाचशापेठ नाव पाहिजेत? या पहिल्या प्रश्नाचं उत्तर दे मला. काय मुस्लिम पाचशापेठ नाही आहे, ती हिंदू पाचशापेठ आणि त्याचा सुद्धा आम्ही मांडणार आहे की तुम्ही हे मुस्लिम पाचशापेठ शब्द वापरलाच कसं महापालिकेनं, एक लक्षात ठेव. आणि दुसरी गोष्ट, बीफचे दुकान आम्ही सोलापुरात कुठेही चालू देणार नाही, त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करून ते बंद पाडू. काय की कुठेही म्हशीला कापायला परवानगीच नाही आहे. कुठल्या आतापर्यंत दुकानदारांनी दाखवावं की त्यांनी अवैध कत्तलखान्यातनं म्हशी कापलेली सर्टिफिकेट किंवा म्हशी कापलेला त्यांनी पावती आणून त्यांनी दुकान चालवा लागलंय. सगळ्या वैद्यपणाने घरात त्यांचे कत्तलखाने चालू आहेत राजरोसप्रमाणे आणि ते कापून आणून ते म्हशीच्या नावाखाली गाई कापतात आणि तिथं बीफ चालू करतात. त्यासाठी आम्ही कडकडून विरोध करणार आणि एक सुद्धा बीफ दुकान आम्ही चालू देणार नाही. जय श्रीराम.
Varun financial services, SBU mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार association of mutual fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगले रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय. प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services, SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.